नितीन विनायक पवार यांना सुनील बेनके सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय युवा ध्येय कृषिभूषण पुरस्कार प्रदान. पुणे युवा ध्येय ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय कृषिभूषण पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनातील सभागृहात नितीन विनायक पवार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ते धुमाळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील असून ते शेती करतात आणि विविध फळपिकांचं उत्पादन घेऊन मानवी आरोग्य चांगलं राखण्याचं ते काम करतात. या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय कृषिभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये ध्येय उद्योग समूह प्रसार माध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रामध्ये Dhyey agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T कंपनीच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये ध्येय उद्योग समूहानं पदार्पण केलंय. सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रामध्ये कार्य करीत यशस्वीकडे वाटचाल करीत असल्याचं सांगत युवा ध्येय वृत्तपत्र जनजागृतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे तेरा वर्षापासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवतोय. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचं आहे, यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभत आहे असं त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात सुनील बेनके सर यांनी युवा ध्येयाच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या नैतिकतेच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करतंय. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार प्राप्त पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसंच स्थानिक पुणेकर नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.